नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गुळाचे गोड गुलगुले कसे बनवायचे ते बघणार आहे. हे गव्हाच्या पिठापासून बनवले जातात. त्यासाठी मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा बडीशेप, छोटा सुंठेचा तुकडा आणि 2 ते 3 वेलदोड्याची पूड करून घेतलेली आहे, अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. इथं मी 1 वाटी गूळ असा किसून पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालू. एक पाव चमचा होईल एवढं मीठ घालून घ्यायचं. हे सुंठ, बडीशेप हे बारीक केलेलं याच्यामध्ये हे मिश्रण घालू. आता हे गुळाचं पाणी आहे, हे याच्यामध्ये गाळून गाळूनच याच्यामध्ये घालायचं. आपण आता हे गुळाचं पाणी सगळं गाळून घेतलेलं आहे. आता वरून थोडं थोडं हे साधं पाणी घालणार आहे. पीठ थोडं असं दाटसरच ठेवायचं, तरच ते छान करता येतात आपल्याला गुलगुले. आता आपण याच्यामध्ये हा पाव चमचा सोडा घालू. याच्यावरती थोडं पाणी घालायचं आणि हे आता एकाच दिशेनं थोडा वेळ फेटून घेऊ. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे आणि मी इथं तेल पण गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं गरम झालं का बघू. तेल गरम झालेलं आहे. आपण आता ह्या तेलामध्ये हे गुलगुले तळून घेऊ. मीडियम साईजचेच करायचे. एकदम टम्म फुगतात.
आता हे आपले गुलगुले तळून झाले आहेत, काढून घेऊ. बघा, दिसतंय का? अशा पद्धतीने मी हे सर्व गुलगुले तळून घेते. आज आपण गव्हाच्या पिठापासून गूळ घालून गुलगुले कसे बनवायचे ते बघितलं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, मुलांना आवडेल अशी आहे. प्रत्येकाने घरात करून बघायला काही हरकत नाही. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.